आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी आमदार अपात्रतेचा निकाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेच्या बाजूने दिल्यानंतर मिरजेत शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी फटाके वाजवून तसेच दूध वाटप करून जल्लोष केला संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या आमदार अपात्रतेचा निकाल बुधवारी सायंकाळी विधानसभा अध्यक्ष मिलिंद नार्वेकर यांनी दिला यानंतर राज्यात सर्वच ठिकाणी शिंदे गटाच्या शिवसैनिकांमध्ये उत्साह दिसून आला मिरजेत शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी महाराणा प्रताप चौकात फटाके वाजवत जल्लोष केला तसेच विजयाच्या घोषणा दिल्या यावेळी उपजिल्हाप्रमुख माधव गाडगिळ मिरज विधानसभा अध्यक्ष समीर लालबेग दोन हजार एकोणीसला ला शिवसेना आणि बी जे पीला जनतेनं महाराष्ट्राचे माइंडेड दिले असताना सत्तेच्या हवेसापोटी उद्धव ठाकरे साहेबांनी जे राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेससोबत जाऊन एक अनैसर्गिक आघाडी केली त्याच्या मध्ये एक जागतिक उठाव आपले आमचे नेते एकनाथभाई शिंदे साहेबांनी केला आणि तो एक उठाव इतिहासामध्ये अमर झाल्यासारखा आज झालेला आहे आज जे सत्ता शिवसेना जी खरी शिवसेना जी आहे ती एकनाथ शिंदे साहेबांची झालेली आहे असं आज या ठिकाणी नार्वेकर साहेबांनी निकाल दिलेला आहे आज सत्याचा विजय झालेला आहे आणि शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच आहे शिवसेना ही आमचीच आहे आज या निकालावरनं जा जाहीर जा झालेला जा आहे त्यामुळे आज आम्ही सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने दूध वाटप करून तसेच पेढे वाटप करून आनंद या ठिकाणी साजरा करत आहे